नमस्कार. सर्वात आधी दहावीनंतर तुम्ही जर का डिप्लोमाचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला या <clears throat> लिंकवर क्लिक करावं लागेल. ही लिंक तुम्ही टाईप करू शकता ॲड्रेस टॅगमध्ये आणि ही लिंकला तुम्ही एकदा ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर जो इंटरफेस ओपन होईल तो या प्रकारे होईल. मग आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? सर्वात आधी तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा जो मेनू दिसतो आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही गेलात की त्याच्यानंतर पुढची जी वेबसाईट ओपन होणार आहे, जी पुढचं जे स्क्रीन ओपन होणार आहे पेज, ते असं असणार आहे. यामध्ये तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे कॅन्डिडेट फुल नेम, विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. आता संपूर्ण नाव इथे टाकत असताना लक्षात घ्यायचं आहे की ज्या प्रकारे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर नाव आहे, जसं स्पेलिंग आहे, जसा सिक्वेन्स आहे, फर्स्ट नेम, सेकंड नेम आणि सरनेम किंवा सरनेम, फर्स्ट नेम आणि सेकंड नेम, तसाच सिक्वेन्स तुम्हाला टाकायचा आहे आणि सर्व कॅपिटलमध्ये लिहायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ईमेल I D, जो काही ईमेल I D आहे विद्यार्थ्याचा तो तुम्हाला टाकायचा आहे. एखाद्या वेळेस विद्यार्थ्याचा ईमेल I D नसतो तर त्यावेळेस त्याच्या वडिलांचा किंवा भावाचा किंवा बहिणीचा, आईचा वगैरे टाकला तरी चालतो, काही फरक पडत नाही. पुढचं आहे तुम्हाला पुढच्या कम्युनिकेशनसाठी मोबाईल नंबर टाकायचा आहे तिसऱ्या कॉलममध्ये. तर तिसऱ्या रकान्यामध्ये तुम्ही मोबाईल नंबर भरत असताना असाच मोबाईल भरायचा की तो शक्यतो विद्यार्थ्याकडेच असेल. काही वेळेस काय होतं की पालक स्वतःचा मोबाईल नंबर टाकतात आणि ते कामावर असतात आणि मग जे पुढचे ओ टी पी वगैरे येतात ते त्याच फोनवर जात असतात आणि मग तो ओ टी पी जर मिळाला नाही तर आपल्याला पुढची कोणतीच ॲक्शन करता येत नाही. म्हणून शक्यतो विद्यार्थ्याचाच मोबाईल असावा किंवा असा मोबाईल असावा की ज्याचं नेटवर्क तुमच्याकडे ट्वेंटी फोर बाय सेवन असेल, की एखादा एस एम एस किंवा एखादा काही मेसेज आला डी टी ईकडनं तर तो मिस होणार नाही. सो तिसऱ्या रकान्यामध्ये तुम्ही अचूक असा फोन नंबर, मोबाईल नंबर भरायचा आहे आणि तो मोबाईल नंबर कुठेही हरवायचा नाही आहे पुढचे दोन तीन महिने, जोपर्यंत ॲडमिशन प्रोसेस होत नाही तोपर्यंत, कारण पुढचे सर्व गोष्टी या ओ टी पीनेच होणार आहेत. त्या मोबाईल नंबर व्यवस्थित टाकणं आणि तो पुढच्या दोन तीन महिने जपून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. काही वेळेस विद्यार्थी काय करतात, मोबाईल नंबर आता टाकतात आणि नंतर ते सिम कार्ड फेकून देतात किंवा त्यांच्याकडनं हरवलं जातं किंवा ते काम करत नाही आणि मग ते आमच्याकडे परत येतात की आता मला तर काहीच येत नाही, कम्युनिकेशन होत नाही, माझं पुढची प्रोसेस करता येत नाही आहे, मग आम्हाला मोबाईल नंबर चेंज करून पाहिजे. तर ते चेंज करण्याची खूप मोठी प्रोसेस असते. तसं काही होऊ नये म्हणून तुम्ही मोबाईल नंबर व्यवस्थित भरायचा आहे. त्याच्यानंतर स्टेट, तुमचं राज्य महाराष्ट्र राज्य, तुम्ही या ॲरोवर क्लिक केल्यानंतर सर्व राज्य ओपन होणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य तुम्ही ओपन करायचं आहे. तुम्ही जर आउट ऑफ महाराष्ट्र राज्य असाल तर ते पण तुम्ही इथे भरू शकता. त्याच्यानंतर जिल्हा, तुमचा जिल्हा म्हणजे काय की तुम्ही ज्या ठिकाणी दहावी केलेली आहे ना तोच जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही कदाचित राहण्यासाठी वेगळ्या जिल्ह्यात असाल असाल परंतु तुम्ही वेगळ्या जिल्ह्यातून दहावी पास केलेली आहे तर तुम्ही दहावी ज्या ठिकाणी पास केलेली आहे तोच जिल्हा इथे क्लिक करायचा आहे.
त्याच्यानंतर पासवर्ड. आता पासवर्ड तयार करत असताना जे लोक सायबर कॅफेमध्ये जातात तर सायबर कॅफेवाल्याला काहीतरी at the rate one two three असं टाकून देतो आणि तो तुम्हाला समजत नाही. तेव्हा पासवर्ड हा तुमचाच असला पाहिजे, तुम्ही तो लक्षात ठेवायचा आहे, कुठेतरी योग्य ठिकाणी लिहून ठेवायचा आहे, कारण प्रत्येक स्टेप करत असताना तुम्हाला लॉग इन करावं लागणार आहे आणि लॉग इन करत असताना तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकणं तुम्हाला गरजेचं असतं. तेव्हा पासवर्ड हा तुमचाच असला पाहिजे आणि तुमच्या डोक्यामध्ये तो असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> तो पासवर्ड पुन्हा एकदा टाकून कन्फर्म करायचा आहे आणि खाली जे रजिस्टर दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. इथे रजिस्टर केल्यानंतर पुढची जी काही इमेज तयार होईल ती अशी होणार आहे की enter the O T P which is received on your mobile number. म्हणजे तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे खाली या ठिकाणी. सो मी ज्या प्रकारे माझ्या मुलाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे मी तुम्हाला त्या सर्व स्टेप्स सांगत आहे. तर इथे ओ टी पी टाकल्यानंतर, पण तो ओ टी पी टाकण्याच्या आधी तुम्ही चेक करायचं आहे की तुमच्या नावाचं स्पेलिंग बरोबर आहे, ईमेल I D बरोबर टाकला आहे, मोबाईल नंबर व्यवस्थित टाकलेला आहे, महाराष्ट्र राज्य, तुमचा जिल्हा तुम्ही योग्य भरलेला आहे, चेक करायचं आहे. ओ टी पी टाकायचा आणि सबमिट बटनला क्लिक करायचं आहे. सबमिटला क्लिक केल्यानंतर पुढची जो स्क्रीन ओपन होणार आहे तो अशा प्रकारे होणार आहे. Thank you for registering for admission through first year post S S C diploma technical courses. हा तुम्हाला एक एस एम एस पण गे गेलेला असेल. आता एस एम एस आल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं की आपलं रजिस्ट्रेशन झालं, संपलं, असं नसतं, लक्षात घ्या. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही चेक करायचं आहे की आपला जो डी ई एन नंबर दिसतोय तुम्हाला खाली, हा D E N two four one double zero five seven five हा तुमचा लॉग इन I D आहे. हा लगेच नोट डाऊन करायचा आहे. ऑब्व्हियसली एस एम एसने तुमच्या मोबाईलला पण तो आलेला असतो, परंतु तुम्ही नोट डाऊन करायचा आहे. आणि खाली जे लिहिलेलं आहे click here for log in and fill confirm your information, मग या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तो इंटरफेस असा तयार होईल, म्हणजे तुम्हाला पुन्हा लॉग इन करावं लागणार आहे. तुमचं फक्त रजिस्ट्रेशन झालेलं आहे, नोंदणी झालेली आहे, तुमचा फॉर्म भरला गेलेला नाही आहे, तुम्हाला तो आत्ता भरायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जो डी एन नंबर आलेला आहे तो तुम्हाला टाकायचा आहे, तुम्ही जो पासवर्ड सेट केलेला आहे तो टाकायचा आहे आणि हा कॅप्चा भरायचा आहे ज्याप्रमाणे मी भरलेला आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचा इंटरफेस असा तयार होईल. याच्यामध्ये स्क्रुटिनी म्हणजे तुमचा फॉर्म कशा प्रकारे तो चेक केला गेला पाहिजे की तुम्ही तो बरोबर भरला आहे की नाही आणि तो कन्फर्म केला पाहिजे. मग त्याच्यासाठी दोन मेथड आहेत, एक आहे ई स्क्रुटिनी आणि दुसरं आहे फिजिकल स्क्रुटिनी, जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे. जे पालक स्वतः घरी भरत आहेत किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन भरत आहेत त्यांनी ई स्क्रुटिनी हा ऑप्शन निवडावा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही कॉलेजला जाऊन तुमचा फॉर्म स्क्रुटिनाइज किंवा कन्फर्म करण्याची गरज पडणार नाही. परंतु जे कॉ पालक किंवा विद्यार्थी ॲक्च्युली कुठल्या तरी कॉलेजला जात आहात त्यांनी फिजिकल स्क्रुटिनी निवडायची आहे, कारण तिथल्या तिथे तुमचा फॉर्म भरून झाला की लगेच तो तुम्हाला चेक करून स्क्रुटिनाइज करून कन्फर्म करून मिळेल. म्हणून जे लोक घरी भरत आहेत त्यांनी ई स्क्रुटिनी निवडायचं आहे.
ई स्क्रुटिनीचा अर्थ काय होतो की तुम्ही सर्व गोष्टी ह्या ऑनलाईनच भराल, ऑनलाईनच तुमचा फॉर्म कोणीतरी अधिकारी चेक करेल आणि तो तुम्हाला सांगेल की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला एक एस एम एस येईल की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम असेल म्हणजे डिस्क्रिपन्सी असेल तर ते पण तुम्हाला ऑनलाईनच कळणार आहे आणि ऑनलाईन तुम्ही चेक करत राहायचं आपल्या एस एम एसमध्ये किंवा आपलं लॉग इन करून की आपल्या फॉर्ममध्ये काही त्रुटी म्हणजे डिस्क्रिपन्सी आलेली आहे का. जर डिस्क्रिपन्सी नसेल तर तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला असेल. मग आता मी निवडलेली आहे ई स्क्रुटिनी. ई स्क्रुटिनी निवडल्यानंतर सेव्ह मोड इथे क्लिक करायचं आहे. सेव्ह मोडला क्लिक केल्यानंतर तुमचा इंटरफेस हा असा दिसेल, तुमचा स्क्रीन असा दिसेल आणि इथे जेवढ्या स्टेप्स दिसत आहेत आठ स्टेप्स, या सर्व तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे फक्त एकच हिरव्या रंगाची स्टेप दिसते म्हणजे काय ती आपण कंप्लीट केलेली आहे आणि बाकीच्या रेड रंगामध्ये ज्या आहेत लाल रंगामध्ये त्या आपण कंप्लीट केलेल्या नाही, त्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहे. मग ह्यासाठी काय करायचं आपण, तुमच्या इंटरफेसवर असं दिसेल proceed further to fill application form या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर मग तुमचं पेज असं ओपन होणार आहे आणि इथून तुमचा फॉर्म भरायला आता ॲक्च्युअल सुरुवात झालेली आहे. मग आता तुम्ही कोणत्या प्रकारचे उमेदवार आहात, कॅन्डिडेट आहात, तुम्ही महाराष्ट्राचे आहात का, म्हणजेच काय तुम्ही दहावी ही महाराष्ट्रातनं पास केलेली आहे का एखाद्या चा स्कूलमधून जे की मान्यता प्राप्त आहे, तर तुम्ही सिलेक्ट ते करायचं आहे. समजा तुम्ही महाराष्ट्राचे नसाल, तुम्ही टाईप बीमध्ये असाल. टाईप बी म्हणजे काय, जे उमेदवार ए प्रकारचे नसतील म्हणजे महाराष्ट्रातनं त्यांनी दहावी केलेली नसेल परंतु त्यांचे आई किंवा वडील हे महाराष्ट्राचे अधिवास असतात, त्यांच्याकडे डोमेसाईल प्रमाणपत्र असतं, ते असतात टाईप बी. ते तुम्ही निवडायचं आहे तुम्ही कोणत्या प्रकारचे आहेत. मोस्टली जे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काम करणारे आई वडील असतात ते बाहेरच्या राज्यात असतात परंतु महाराष्ट्रात काम करत असतात. त्यांच्या मुलांनी कदाचित महाराष्ट्राच्या बाहेर कुठून तरी दहावी केलेली असते आणि त्यांना आता महाराष्ट्रामध्ये ॲप्लिकेशन करायचं असतं, त्यांच्यासाठी हा टाईप बी आहे. किंवा टाईप सी म्हणजे काय, जे उमेदवार ए आणि बी दोघां प्रकारचे नाहीत परंतु उमेदवाराचे वडील आणि आई हे केंद्र शासनाचे किंवा केंद्र शासनातील कर्मचारी आहेत आणि Maharashtra state before the last date for submitting the application, ते आपला हा फॉर्म भरत असण्याच्या शेवटच्या तारखेच्या आत इथेच महाराष्ट्रामध्येच काम करत आहेत, असे टाईप सीचे प्रकार असतात. तर तुम्ही निवडायचे, शक्यतोवर आपला एच असतो परंतु जे लोक बाहेरचे आहेत, बाहेरच्या राज्यातले आहेत त्यांच्यासाठी बी आणि सी हा प्रकार असतो. त्याच्यानंतर डी प्रकार पण असतो की जे उमेदवार ए किंवा बी किंवा सी कोणत्याच याच्या निकषाची पूर्तता करत नसतील परंतु उमेदवाराचे वडील आणि आई महाराष्ट्र शासनाचे किंवा महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाचे कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी आहेत, असे टाईप डी मध्ये असतात. आणि टाईप ई असतो की कर्नाटक सीमा क्षेत्रातील असतात, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा क्षेत्रातील मान्यताप्राप्त संस्थेतून त्याच्या विद्यार्थ्यांनी दहावी पास केलेली असते, त्यांनी इथे ई प्रकारामध्ये आपण क्लिक करायचं आहे. या हा जो गोल दिसतोय ना साईडला, राईट साईडला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि ते क्लिक केल्यानंतर एक शेवटचा प्रकार असतो आणखी Union Territory of Jammu and Kashmir, तिथले जर का काही विद्यार्थी असतील तर त्यांनी हा क्लिक करायचा आहे शेवटचा ऑप्शन. आणि हे झाल्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आहे. जे लाल बटन दिसतंय तुम्हाला शेवटी सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं. ते म्हटल्यानंतर पुढे तुम्हाला असं चित्र तयार होईल किंवा असं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं, व्यवस्थित सर्व गोष्टी भरायच्या आहेत, कारण यामध्ये तुमची मेरिट लिस्ट ठरवण्यासाठी कारणीभूत जे काही घटक असतात की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पास केलेली आहे दहावी आणि तुमचे मार्क्स किती, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, ते तुम्ही इथे खूप काळजीने भरायचे आहेत. तर तुमचा डिस्ट्रिक्ट, कोणत्या डिस्ट्रिक्टमधनं तुम्ही दहावी पास झालेले आहेत तो इथे हा जो ॲरो आहे त्यातनं क्लिक करून चेक करायचा आहे. तो तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो भरायचा आहे. ठाणे आहे का मुंबई आहे का रायगड आहे का इतर कोणताही असून दे. नंतर तालुका भरायचा आहे, तहसील एक्झॅक्टली कोणता आहे. तुम्ही एकदा डिस्ट्रिक्ट व्यवस्थित भरला की तुमचा तहसील पण खाली व्यवस्थित तुम्हाला दिसेल या ॲरोमध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर. आणि त्याच्यानंतर एस एस सी इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शाळेचे नाव व पत्ता, पूर्ण पत्ता आणि पूर्ण नाव इथे लिहायचं आहे, तेवढी जागा असते, त्याच्याने टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आहे. एकदा तुम्ही पूर्ण तुमच्या शाळेचं नाव पत्ता टाकला की खाली सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आहे. बॅक हे जे बटन आहे, तुम्हाला जर का मागे काही माहिती बदलवायची असेल, चेंज करायची असेल तर त्यासाठी तुम्ही बॅक जाऊ शकता, परंतु सगळं जर बरोबर असेल तर सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. असं म्हटल्यानंतर पुढचं पेज अशा प्रकारे ओपन होईल. इथे तुमचं रिझर्वेशन म्हणजे तुम्ही S C S T O B C कोणत्या प्रवर्गात आहेत हे कळेल, ते तुम्हाला लिहायचं आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर जनरलवर क्लिक करायचं आहे, रिझर्व्ह कॅटेगरीचे असाल तर रिझर्व्हवर क्लिक करायचं आहे. रिझर्व्ह कॅटेगरीवर क्लिक केल्यानंतर खाली S C S T O B C N T S B C E W S या सर्व कॅटेगरीज ओपन होतात. तुम्ही ती योग्य तुमची जी कॅटेगरी आहे की ज्याचं तुमच्याकडे जातीचा दाखला आहे ते तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जे काही असे लोक आहेत की ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आहेत, त्यांच्याजवळ जर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट आहे तर त्यांनी येस म्हणायचं आहे, जर नसेल तर नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यामध्ये जर का डिझॅबिलिटी असेल, फिजिकल डिझॅबिलिटी असेल, अपंग असेल कोणी तर येस म्हणायचं आहे, नाही तर नो म्हणायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. पुढचा पॉईंट त्याच्यामध्ये असणार आहे, अपंगानंतर तुमचे आई वडील डिफेन्समध्ये कामाला आहेत का, आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये कामाला आहेत का, असेल तर येस म्हणायचं आहे. त्याच्यासाठी ऑफकोर्स तुमच्याकडे डॉक्युमेंट असलं पाहिजे, नसेल तर नो म्हणायचं आहे. नंतर आर you an orphan, अशा व्यक्ती की ज्याचे आई आणि वडील दोन्ही नाही आहेत असे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी ऑर्फनसाठी एक जागा असते. जर का तुमच्याकडे ऑर्फनचं सर्टिफिकेट असेल की ज्याच्यामध्ये तुमचे आई वडील दोघंही वारलेले असतील, ते जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर येस म्हणायचं, नाहीतर नो म्हणायचं आणि पुढे जायचं. इथे <clears throat> तुम्हाला आता डॉक्युमेंट्स तुम्ही कोणतं अपलोड करणार आहे नॅशनॅलिटीसाठी, तुम्ही तो राष्ट्रीयत्वाचा डॉक्युमेंट तुमच्याकडे कोणता आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. काही लोक जे अठरा वर्षाच्या जास्त आहेत त्यांच्याकडे कदाचित डोमेसाईल किंवा नॅशनॅलिटी असेल तर त्यांनी एक नंबरच्या वर्तुळाला क्लिक करायचं आहे. काही लोकांकडे ज्यांच्याकडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे त्यांनी दोन नंबरच्या याच्यावर, कारण त्या स्कूल लिव्हिंगवर लिहिलेलं असतं इंडियन म्हणून, नॅशनॅलिटी इंडियन असं लिहिलेलं असतं. काही लोकांकडे इंडियन पासपोर्ट असेल तर तो पण तुम्ही अपलोड करण्यासाठी क्लिक करू शकता, किंवा काही लोक ज्यांच्याकडे फक्त जन्म दाखला आहे त्यांनी जन्म दाखल्यावर क्लिक करायचं आहे, सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं पेज असं असेल. ह्याच्यामध्ये तुम्ही दहावीचा बोर्ड, तुमचा एस एस सी बोर्ड आहे का सेंट्रल बोर्ड आहे, सी बी एस ई की I C S E आहे, ते तुम्ही क्लिक करायचं आहे आणि योग्य तो बोर्ड निवडायचा आहे. त्याच्यानंतर कधी तुम्ही पास झालात ते इयर लिहायचे टू थाउजंड ट्वेंटी फोर. त्याच्यानंतर खाली तुमचं पूर्ण नाव ऑलरेडी आलेलंच असेल. नंतर तुमच्या आईचं पूर्ण नाव, काही वेळेस काय होतं आईचं नाव फक्त सुवर्णा एवढंच असतं, काही वेळेस पूर्ण असू शकतं सुवर्णा राम पाटील. तर जसं आहे मार्कशीटवर आईचं नाव अगदी तसंच लिहायचं आहे. मोस्टली जे महाराष्ट्र बोर्डाचे विद्यार्थी आहेत लक्षात ठेवा, तुमच्या आईचं नाव जसं मार्कशीटवर आहे तसंच यायला पाहिजे, कारण तुमचे मार्क्स डायरेक्ट आपल्या सिस्टममध्ये खेचले जातात, तुम्हाला मॅन्युअली भरायची गरज पडत नाही. एकदा तुम्ही हे डिटेल्स भरल्यानंतर पुढचं पेज असं ओपन होणार आहे की तुम्ही दहावीचे मार्क्स तुम्हाला एंटर करायचे आहेत, किती पडलेले आहेत ते. जे सी बी एस ई आणि I C चे I C S सीचे लोक आहेत त्यांच्यासाठी मॅन्युअली तुम्हाला ते भरावं लागणार आहे. जे दहावी स्टेट बोर्ड महाराष्ट्राचे विद्यार्थी आहेत त्यांचे फक्त तुमचा एक्झाम सीट नंबर टाकला आणि त्याच्यानंतर तुमच्या आईचं नाव व्यवस्थित भरलं की तुमचे मार्क्स डायरेक्ट आपल्या डिप्लोमाच्या सिस्टममध्ये येणार आहेत. हे मार्क्स भरत असताना तुम्ही ही काळजी घ्यायची, त्याच्या सूचनांचं पेज नंतर ओपन होईल. ते झाल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क्स वगैरे एंटर केल्यानंतर तुम्ही सीट नंबर व्यवस्थित टाकायचा, इथे मिस्टेक करायची नाही. मोस्टली जे स्टेट बोर्डचे विद्यार्थी त्यांनी तुमचा सीट नंबर चुकीचा टाकला तर चुकीचे मार्क्स तुमचे येतील किंवा मार्क्स येणारच नाही, तुमचा फॉर्मही बाउन्स होऊ शकतो किंवा इनव्हॅलिड होऊ शकतो. तेव्हा सीट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. ज्या लोकांनी काही टेक्निकल सब्जेक्ट घेतलेले असतील त्याचं सर्टिफिकेट असेल त्यांनी टेक्निकलसाठी येस म्हणायचं आहे, ज्यांनी टेक्निकल सब्जेक्ट कुठलाच घेतलेला असेल त्यांनी नो म्हणायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर ज्या लोकांनी ज्या इंटरमिडिएट ड्रॉइंग असतात त्या जर त्यांनी दिलेल्या असेल तर त्यांनी येस म्हणायचं आहे, जर का नसेल दिलेल्या तर नो म्हणायचं आहे. जे लोक दहावी नंतर बारावी ज्यांनी केलेलं आहे, कॉमर्स असून देत, आर्ट्स असून देत किंवा सायन्स असून देत, त्यांनी जर केलेलं असेल, जर सायन्स असेल तर पास विथ सायन्स असं लिहायचं आहे. काही लोकांनी एम सी व्ही सी केलेलं असेल तर त्यांनी pass with M C V C म्हणायचं आहे. ज्या लोकांनी इतर काही असेल कॉमर्स किंवा आर्ट्स त्यांनी pass with other than science M C V C असं लिहायचं आहे. आणि जे फक्त दहावी झाले त्यांनी एक नंबरचं ऑप्शन not applicable असं लिहायचं आहे. आणि खाली ज्या लोकांनी जर I T I केलेला असेल कोणी एक वर्षाचा किंवा दोन वर्षाचा तर येस म्हणायचं आहे, जर I T I केलेलं नसेल तर नो म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर पुढे तुमच्या दहावीच्या बोर्डचा जो मी सांगितलं सी बी एस ई जर असेल किंवा I C S E जर असेल तर ते तुम्ही टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर हां, हा इयर तुम्हाला ज्यावेळेस विचारलं जातं की दहावीचं पासिंग इयर कोणतं आहे, तर असे चार पाच ऑप्शन्स ओपन होतील, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. Two thousand twenty four revaluation म्हणजे ज्या लोकांनी रिव्हॅल्युएशनसाठी टाकलं आहे आणि त्यांचे नवीन मार्क्स आलेले आहेत त्यांनी ते टाकायचं आहे. जे दोन हजार तेवीसला रिव्हॅल्युएशनचे मार्क्स आलेले असतील त्यांनी ते टाकायचं आहे, किंवा दोन हजार बावीस रिव्हॅल्युएशन. परंतु काहीच नसेल, तुम्ही अगदी फ्रेशर असाल तर दोन हजार चोवीस त्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही रिव्हॅल्युएशनला कधीच टाकलं नाही, परंतु तुम्ही दोन हजार तेवीसला दहावी सुटला तर दोन हजार तेवीसला क्लिक करायचं आहे. बाकीप्रमाणे तुम्ही चेक करायचं आहे ते. हे झाल्यानंतर आईचं नाव वगैरे लिहिल्यानंतर इथे तुम्हाला दहावी स्टेट बोर्डचे जर असाल तर हे मार्क्स डायरेक्ट सिस्टममध्ये येतील, परंतु सेंट्रल बोर्डचे असाल किंवा I C S सीचे असाल तर तुम्हाला हे मॅन्युअली भरावे लागतील. आणि मॅन्युअली भरल्यानंतर तुम्ही हे चेक करायचं आहे दोनदा, पुढे कन्फर्म करण्या किंवा प्रोसीड करण्याच्या आधी हे दोनदा चेक करायचं आहे की आपण टोटल मार्क्स बरोबर भरलेले आहे, मॅथ्स सायन्सचे मार्क्स बरोबर भरलेले आहेत, इंग्लिशचे मार्क्स बरोबर भरलेले आहेत. याच्यात मिस्टेक झाली तर तुमची मेरिट लिस्ट इकडे तिकडे होणार आणि तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो. हे बघा, हे मी भरलेलं आहे. सगळं व्यवस्थित चेक केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल्स असे येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला मुलाची डेट ऑफ बर्थ भरावी लागेल, जेंडर जेंडर भरत असताना आणि डेट ऑफ बर्थ भरत असताना काळजीपूर्वक भरायचं आहे, कारण फक्त ॲरो क्लिक करून तुम्हाला आकडे निवडायचे आहेत, तुम्हाला मॅन्युअली काही भरायचं नाही आहे. तेव्हा इकडे तिकडे जरी क्लिक झालं, दोन हजार आठच्या ऐवजी दोन हजार सात असं होतं आणि नंतर मग पुढे तुमच्या ॲडमिशनला प्रॉब्लेम येतात. मेलच्या ऐवजी फिमेल केलं किंवा फिमेलच्या ऐवजी मेल केलं तरी तुमच्या ॲडमिशन पुढे रद्द होते. तेव्हा व्यवस्थित जेंडर भरायचं आहे आणि नंतर तुमच्या आईवडिलांचं दोघांचं मिळून ॲन्युअल इन्कम टाकायचं आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे तुमची रिलिजन, जो कोण असेल हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे काही असेल ते भरायचं आहे. मातृभाषा तुमची जी काही आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, ती भरायची आहे. तुम्ही मायनॉरिटीचे आहात का, म्हणजे तुम्ही जर बौद्ध मायनॉरिटीमध्ये असाल, ख्रिश्चन मायनॉरिटीमध्ये असाल किंवा इतर काही भाषिक मायनॉरिटीमध्ये असाल तर येस म्हणायचं आहे. ऑब्व्हियसली तुम्हाला त्याचं प्रूफ नंतर अपलोड करावं लागणार आहे. तुम्ही ग्रामीण भागातनं, रुरल म्हणजे ग्रामीण भागातनं आहात की अर्बन म्हणजे शहरी भागात आहे ते क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जी प्रोसेस आहे, राज्य, तुमचा जिल्हा हे बाय डिफॉल्ट आलेला असेल, तालुका तुम्हाला टाकायचा आहे. नंतर तुमचं विलेज कोणतं आहे ते टाकायचं आहे, त्याच्यात तुमचा पिन ॲड्रेस काय आहे तो टाकायचा आहे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हटल्यानंतर तुम्हाला पुढे तुमच्या विद्यार्थ्याचा फोटो आणि सिग्नेचर, म्हणजे काय, असा पासपोर्ट साईज फोटो ठेवायचा आपल्या व्हाईट पेजवर, एक साईन करायची आणि त्या साईनच्या वरती तो फोटो ठेवायचा आणि या फोटो आणि साईन दोघं एकसाथ आले पाहिजे, वर खाली, वर फोटो आणि त्याच्या खाली सिग्नेचर असं आलं पाहिजे. ते स्कॅन करायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी कमीत कमी फिफ्टी के बीपर्यंत तो तुम्हाला फोटो असला पाहिजे.
एक तर तो जे पी जी फॉर्मॅटमध्ये असेल किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये चालेल. बघा, फोटो आणि त्याच्या खाली सिग्नेचर अशाच प्रकारे तुम्ही अपलोड करायचे आहे. ते अपलोड केल्यानंतर पुढे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तुमचं मार्कशीट आहे, नंतर लिव्हिंग सर्टिफिकेट. लिव्हिंग सर्टिफिकेट नसले तर त्या जागी तुम्ही बर्थ सर्टिफिकेट अप्लाय अपलोड करू शकतात किंवा तुम्ही तुमचं आधार कार्ड अपलोड करू शकता किंवा तुम्ही नुसतं तुमचं मार्कशीट जरी पुन्हा अपलोड केलं तरी काही फरक पडत नाही आहे, कारण लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही नंतर दिलं तरी चालतंय. तुम्ही जर क-, ज्या कास्टमध्ये असाल ते एस सी एस टीचं तुम्ही कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. जर तुम्ही O B C, N T, S B C, E W S या प्रवर्गात असेल तर कास्ट सर्टिफिकेटच्या व्यतिरिक्त नॉन क्रिमिलेअर पण तुम्हाला अपलोड करायचं आहे. तिथे दिसेल तुम्हाला डॉक्युमेंट्स काय अपलोड करायचे. जसं आता इथे बर्थ सर्टिफिकेट दिसतंय, तसं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेअर सगळं दिसेल. जे काही तुम्ही ओके केलेलं आहे, जसं प्रकारे तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते सगळं दिसेल. आणि ते सगळे अपलोड केल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर शेवटी तुमचे सर्व डॉक्युमेंट सबमिट झाल्यानंतर तुम्हाला फीस पे करायची आहे. आता जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर चारशे रुपये भरावे लागेल आणि इतर सर्व कोणत्याही कॅटेगरीचे असाल तर तीनशे रुपये पे करावे लागतील. मग हे पे करण्यासाठी पे नाऊवर क्लिक करायचं आहे आणि शेवटी हे तीन चार ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. कार्ड, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डने तुम्ही भरू शकता. तुमची जर नेट बँकिंग असेल तर त्याच्याने भरू शकता. वॉलेट असेल एखादं तर त्या वॉलेटनेही तुम्ही भरू शकता. मग पे नाऊवर क्लिक करायचं. ते वॉलेट कोणते कोणते आहेत हे बघा, एवढे आहेत. मला असं वाटतं ह्याच्यापैकी तुमच्याकडे जे वॉलेट असेल त्याच्यातनं तुम्ही पे करू शकता किंवा तुम्ही जर नेट बँकिंग करत असाल तर या नेट बँकिंग आहेत किंवा तुमची जर वेगळी कोणती तरी बँक असेल तर या ॲरोने क्लिक करायचं आहे, तुम्हाला ती बँक दिसेल. नाही तर तुम्ही कोणत्याही ॲपने किंवा कार्डने ते पेमेंट करायचं. ते झाल्यानंतर जर तुम्ही ई स्क्रुटिनी केलेली असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल तर अशा प्रकारे तुमची प्रिंटआउट तयार होईल. या प्रिंटआउटमध्ये पुन्हा एकदा चेक करायचं की आपल्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का. जर सगळ्या बरोबर असतील तर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर ती स्क्रुटिनी करून फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा. ई स्क्रुटिनी असेल तर हा फॉर्म ऑलरेडी ई स्क्रुटिनी आपण निवडलेला असेल सुरुवातीला तर तो ई स्क्रुटिनीसाठी गेलेला असेल. बघा, your application form for admission to the first year post technical course in engineering and technology for the year twenty twenty four twenty five is successfully submitted. असा जेव्हा मेसेज येईल तेव्हा तुमचा फॉर्म हा पूर्ण भरला गेलेला आहे आणि ई स्क्रुटिनीसाठी तो पाठवला गेलेला आहे. किंवा जर तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये असाल तर तो तिथेच तुम्हाला कन्फर्म करून देईल, सही शिक्का देईल. त्याची एक प्रिंट तुमच्यासोबत घेऊन यायची आणि जेवढ्या झेरॉक्स आहेत तुमच्या डॉक्युमेंटच्या त्यावरही त्या एफ सीचा म्हणजे फॅसिलिटेशन सेंटरचा शिक्का घ्यायचा आहे, साईन घ्यायची तिथल्या अधिकाऱ्याची आणि तो फॉर्म आणि ते सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन यायचे आहे. त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे, कधी मेरिट लिस्ट लागणार, त्यानंतर ग्रीवन्स पिरियड काय असतो, ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, नंतर CAP round one two three काय असतो, तिथे आपल्याला अलॉटमेंट झाल्यानंतर कसं ॲडमिशन घ्यायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओद्वारे तुम्हाला देईल. याच्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण येत असेल तर मला व्हॉट्सॲप करायचं आहे. शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सॲप करा. माझा नंबर आहे eight zero nine seven two one five zero five four. Good luck.